संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या अमरावती लोकसभा मतदारसंघात चुरशीची निवडणूक संपन्न झाली. ही निवडणूक सुरुवातीला चौरंगी वाटत होती, नंतर तिरंगी झाली, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये दुरंगी लढत निर्माण झाली आणि यात महाविकास आघाडीला यश मिळाले. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे विजयी झाले. महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा पराभूत झाल्या. नमस्कार, मी दीपक इंगळे, आपण पाहतात रियल न्यूज मराठी नेटवर्क. आपण एका महत्त्वाच्या टॉपिकवर चर्चा करणार आहोत. चर्चा फार महत्त्वाची आहे आणि तेवढीच गंभीर आहे. येत्या काही दिवसातच महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि ह्या विधानसभा फार मोठ्या रंगतदार होणार आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती असा थेट सामना रंगणार आहे. परंतु महाविकास आघाडी येत्या विधानसभेमध्ये एकत्र लढणार आहे का, हा प्रश्न फार महत्त्वाचा निर्माण झालेला आहे. जर महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढली तर बराच अंशी महाविकास आघाडीला यश मिळण्याची शक्यता आहे आणि जर उमेदवारीवरून, मतदारसंघावरून महाविकास आघाडीमध्ये जर बिघाडी झाली तर त्यांचा फायदा थेट महायुतीला होणार आहे. सध्या महाविकास आघाडीचे बरेच ठिकाणी प्राबल्य दिसत आहे. तीन पक्ष एकत्र आल्यामुळे त्याचा फायदा उमेदवाराला निश्चितच होणार आहे. सर्वात महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे बडनेरा. बडनेरा मतदारसंघातून जवळपास 3 ते 4 पंचवार्षिक निवडणुका आमदार ravirana यांनी जिंकलेल्या आहेत, परंतु यावेळेस त्यांना फार मोठे तगडे आव्हान निर्माण झालेले आहे. महाविकास आघाडी जर कायम राहिली तर हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाटीला जाईल आणि प्रीती संजय बंड महायुतीच्या उमेदवार असतील. परंतु नव्याने दमदार एंट्री केलेल्या नितीन कदम यांनी आपल्या दंदा थोपटला आहे. त्यांचे जागोजागी मेळावे, सभा, बैठका सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. परंतु नितीन कदम हे कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या निवडणूक चिन्हावर लढतात की अपक्ष लढतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. शिवाय त्यांच्या लढतीमुळे फायदा कोणाला होईल हेही पाहणे गरजेचे आहे. दुसरा महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे अमरावती मतदारसंघ. या मतदारसंघात मागील पंचवार्षिकमध्ये सुलभाताई खोडके निवडून आलेल्या होत्या आणि यावर्षी मात्र काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख प्रबळ दावेदार उमेदवार असल्याचे बोलल्या जात आहे. त्यांनी प्रचारही सुरू केला आहे. जागोजागी संवाद बैठका निर्माण केलेला आहे. विशेष म्हणजे सध्याच्या आमदार सुलभाताई खोडके यांचे पती संजय खोडके हे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाकडे आहेत. त्यामुळे ते निश्चितच महायुतीसोबत राहतात की काय, हा महत्त्वाचा विषय आहे. सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे तिवसा मतदारसंघ. या तिवसा मतदारसंघामध्ये यशोमतीताई यांना जरी आज आव्हान नसले तरी त्यांना आव्हान निर्माण करण्याचे प्रयत्न होणार आहेत. अचलपूर मतदारसंघामध्ये चित्र बदललेलं दिसणार आहे. विद्यमान आमदार बच्चू कडू यांच्या विरोधात महायुती प्रबळ उमेदवार देणार आहे आणि मतांचे ध्रुवीकरण करून बच्चू कडू यांना पराभूत करण्याचे प्रयत्न होणार आहेत.
आणि म्हणूनच ravirana हे या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या संपूर्ण 8 मतदारसंघामध्ये गेम चेंजर होतील का हे पाहणे महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करा, आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि पाहत रहा रियल न्यूज मराठी चॅनल. आणि आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पाहत रहा रियल न्यूज मराठी नेटवर्क.